देखू शकतात आपण फवारा मारानो, आपला हातमा फवारा डंपे मागे. एका रिस्की काम आहे भाऊसोनी. 1.5 गुंडा पाणी मास आपण त्यामा. 1.5 गुंडा उचला ना आणि एवढा आहे मारा. एका रिस्की काम आहे दका. आपला डंपे आपला पा. दका भाऊसोनी, आपण मारानो आधी फवारा, गौसले मारानो बरं का आपण. गौसले फवारा मारानो भाऊसोनी आपण. गहू मातला इतला तण आहे ना, जबरदस्त तण आहे. त्यामुळे फवारा मारणं पडणार मला. एवढा वावर तर मारायचा ना आपलं. एवढं वावर मारायचं आले भाऊसोनी आपलं. देखू शकतात, एवढं वावर तर वाळायचं झालं आपलं. आपलं औषध सरी झाले आते. माराय गे आपलं बडा वावर. गोल माराय गे आपला गौसना फवारा. हाव चार्जिंगना पंप बोलतो भाऊसोनी. आमना गावमा जर लाईट नाही होनी ना, तर मग यावर मोबाईल बी चार्जिंग करले तर एक गंदा बेकार आयडिया माहित भाऊ मोबाईल बी. हा पंप इथलं वल्ला तुकडा आहे भाऊसोनी, एवढं वल्ला तुकडा आहे. आटे आपण शेंगा पेरसोत. इथलं आहे, जिथलं बी दिसी राहणार आहे, तिथला अख्खा फवारा मारायचा आले. आता आपण जाई राहनो मोटरनीकडे. तर का आपण मोटरनीकडे जाई राहनो. आता पंप उतारसोत आपण. तर ते आपली मोटर चालू आहे पासनी. काल लोटावाला उनता. अहो, इथला लोटा मार झाले एक तुकडा. एक तासना 1000 रुपया लई जात भाऊ लोटावाला बी. बेकार पैसा कमवतो. बघा आपली मोटर चालू आहे आता. त्याला हरभरासले पाणी जायला ना. इथला अख्खा गहूना तुकडा गोल मारायचे. भाऊसोनी, हाई पंपनी, हा ये भाऊ फवारा आहे हाऊ. आणि एखादा जर आपली एखादा चार्जिंग खतम होई गी ना यानी, तर आऊ हात पंप मारा नाही भाऊसनी. आऊ पंप अशा आहे, आपण आऊ खालता करा ना, आऊ लगे आऊ दखा आऊ खालता जाई. आऊ खालता गया का, जराशा वरता करा का, लगे तो अशी वर खाल वर खाल करा ना आपण, लगे आऊ पंप आहे ना, आऊ दाबी धरा ना, आऊ पंप दाबी धरा ना. पण आपला तर एवढा नवा पंप आहे आपला, काही वांदा नाही चार्जिंग ना. दखा आडी जशी गाडीन माईक रास ना तशी मोटर आई रास ना. दखा अहो बटन दिले, अहो चालू करता चालू होई. दखा चालू होई गे. अहो जास्ती स्पीड कमी करा नाही, जास्ती जर स्पीड वाढाय तर अहो फवारा एकदम दूर लगून फेकी. आणि ऐशी सिस्टीम चार्जिंग नाही भाऊसनी. दखा येणं चार्जिंग नाही. आणि आपण जशी दत्तर ताणतो ना तशी दत्तर नाही ना. अहो पंप चालू करसो दखा बरं का. वाडे वाडे बटन आहे, अहो बटन आहे ना, आपण उच्च करसो दाबा का. मग आता दखा आपण आहे दखा भाऊसनी चालू आहे का नाही. दखा कितला दूर लागून पेशा दखा. रान नाही काँग्रेस नाही भलतं तण चालू आहे. फक्त निघे जाई. दखा कितला प्रेशर मार, अजून प्रेशर कमी आहे भाऊसनी. फुल जर वाढाय ना पुरा आहे रान. अहो फवारा लेंगे आपण. आया फोटो काढायला एक नंबर दखा दूर लगून धुवा जाय, त्यामुळे आपण ठायका मारा ना. आपलं चार्जिंग ना वांदा नाही भाऊसनी. पाणी पुरं फुल आहे भाऊसनी दखा, आणि थोडं थोडं दिशी नाही. आटे पंप टांगाय गया, पंप टांगाय गया. आता आपण आई गोल लीन तर निमनीकडे जासोत आपण. पहिले तडे गुंडा ठेवायला गेले तडे, तडे जासू का मग आई मोटर आहे ना, मोटर बंद करायला जासोत आपण. चला आपला भाऊ काय करा ना दखूत बरं, वकरी राहणार का नागरी राहणार दखूत मग चला. लव वलेले भाऊ, वल्लांना जाणं पडा ना चेंदत चेंदत. दखा भाऊसनी बेकार घाण अटकी राहणी वक्करमा.
अशी वक्कर उचलना पडत भाऊसनी. याल म्हणतं खुरपण. हाय खुरपण काढाय राहना भाऊ. हाय धाकलची इटी आहे. हाय शेण आई दिशी राहना आई. हाय पाश आहे. आता का ते वक्कर ठेवायनं. अहो, ते वर दगड आहे, दगडले आपण भरण म्हणतं. आणि आमल्याकडे थंडी खूप आहे, त्या थंडी वाज राहनी, त्यामुळे स्वेटर घालेले. कितलं वल्ल आहे भाऊसनी वावर. वल्ल एकदम जबरदस्त. दखा, दखा, कितलं खुरपण लागी राहणार, दखा. दखा, खुरपण दखा, घाण कितली. दखा, घडी घडी खुरपण लागी राहना आपले. दखा, अशी वक्कर उचली राहणार. ते फिराय राहणार. हे मुक्स निघून गेला रे. लाल बैलचं मुक्स निघून गेला ना. आणि बघा भाऊसून, बेकार खुरपण लागेले. नवं दोरडं लायले भाऊसून, ते जुनं दोरडं तर लाई दिलंय का.
त्या तरी त्याच्या तुकडा मी तोडून लावू.
मुक्स निलास. आपण जाई राहणार आते मोटर बंद कराले. मोटर बंद करीन मग वापस आपण तसा.